ओ सरपंच, अरे हजत काय
आला काय हाजर?
आंदो बुलाव तू माहित नेमका. ओ सरपंच, अरे हजत काय?
आला काय हाजर?
आंदो बुलाव तू माहित नेमका.
आज पी एम आवास योजनेअंतर्गत जे घरकुल लाभार्थ्यांचे हप्ते पंधरा पंधरा हजार रुपये पडलेले होते, पंचायत समितीचे इंजिनियर साहेब काळे साहेब, आम्ही सर्व सदस्य, मग ते मोबिल कुरेशी सर असतील, हरीश पठाण असतील आणि लोकांचा पण प्रतिसाद, ह्या लाभार्थ्यांचा प्रतिसाद फुल आम्हाला सहकार्य आहे. त्याबद्दल आम्ही दुसरे जे हप्ते आहेत, सत्तर सत्तर हजार रुपयाचे जे हप्ते आहेत, त्या हप्त्यासाठी घरोघरी फिरून आम्ही स्वतः इंजिनियर साहेब, आमचे सर्व सदस्य फिरून जे आहे तर त्या फोटो काढत आहे आणि पुढे त्यांना इंजिनियरला, कर्मचाऱ्यांना आम्ही सहकार्य करतो आणि पुढच्या येणाऱ्या हप्त्यामध्ये दुसराही हप्ता ह्या लाभार्थ्यांना पडल अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. त्यामुळे आमचं काम चालू आहे त्या पद्धतीने.